तुम्ही कुठेही जरी बसला तरी ताट हे.
तर मित्रांनो, आम्ही आज सकाळी सकाळी दही लावायचं काम करतोय. हे जवळपास दोन तीन लिटर दूध आहे, है ना?
हम्म, तीन लिटर.
तीन लिटर दूध आहे. तर दही का बनवतो ते तुम्हाला कळेल नंतर.
जर तिथला मोठा हे घे.
काय पाहिजे?
इकडे.
आज गावामध्ये आमच्या बऱ्याच घराच्या समोरती रांगोळी वगैरे काढलेली आहेत, कारण माहितीच आहे तुम्हाला आज बावीस तारीख आहे, श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना आहे आज. त्याच्यामुळं दिवाळीसारखा उत्सव प्रत्येक गावामध्ये साजरा होतो आहे. त्यात आम्ही पण सहभागी आहोतच. तर ते आम्ही आज घराच्या समोर रांगोळी वगैरे काढलेली आहे या उंबऱ्यावरती वगैरे सर्व जागी. आता मी हॉटेलवरती आलो होतो बोक्याला दूध घालण्यासाठी. मी चाललो आहे मार्केटला. मार्केट आहे जिलेबीचं, कारण सव्वीस तारखेला आम्ही जिलेबी करणार आहोत. त्याच्यासाठी आट्टा वगैरे बाकीचं साहित्य आणायचं आहे. मी मुद्दा त्याच्याला चाललो आहे मार्केटला. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या गावामध्ये. आमचं मारुतीचं मंदिर आहे, तिथे महाप्रसाद चालू आहे आज. आज राममूर्तींची प्रतिष्ठापना झाली, त्या निमित्तानं गावामध्ये प्रसाद आहे पूर्ण गावाला. तर बरीच लोक इथं सेल्फ सर्व्हिस आहे, स्वतः घेऊन. बाकी जिथे जागा मिळेल तिथे लोक जेवायला बसलेत आणि जी रांग लागली ती जेवणासाठी. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, मी गेलो होतो सोनगी. सोनगीला का तर तिकडे आज आठवडी बाजार आहे आणि मला पाहिजे होते लिंबू. तर लिंबू पाहिजे होते कारण ते जिलेबीचं जे पीठ भिजवायचं आहे आज आपण, ते त्याच्यासाठी लिंबू पण लागतात. दही ऑलरेडी बनवलं आहे पण ते काफी नाही आहे, पुरं नाही आहे, त्याला अजून आणायला जावं लागेल भडगाव पटेला. आता मी इथे भडगाव पटेला आलो होतो दही नेण्यासाठी. इथले सर्व हॉटेल बंद आहेत. मागच्या वेळेचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर इथे भरपूर लाईट्स होत्या, पण आज पूर्ण काळोख आहे कारण सगळेच हॉटेल बंद आहेत. तर फायनली बाजार वगैरे सर्व केल्यानंतर <clears throat> मी आता इथे घरी आलो आहे. आचारी पण आलेत आपले जे जिलेबी सोडणार आहेत ते ते पीठ भिजवायला चालू आहे आता.
इथे पीठ भिजवत आहेत. संपले दिंडी नाही ती, इकडे एक तिकडे एक वाजवायला आलेत. गावामध्ये आत आतिषबाजी चालू होती म्हणून व्हिडिओ करण्यासाठी आलो होतो, तोपर्यंत संपली. तर आम्ही आज लाईट वगैरे लावले आहेत, लाईटीचं तोरण. गावामध्ये बऱ्याच जागी आकाशकंदील, बाहेर दिवे वगैरे लावलेत. तर मित्रांनो, आपलं पीठ भिजवून झालं जिलेबीचं. एक मोठं भांडं, आणखीन एक गंज आहे. आज सकाळी महाप्रसाद होता गावी, गावात मंदिरामध्ये. पण आज देवाला नैवेद्य काय करायचं आणि आज घरी काहीतरी गोडधोड करायचं म्हणून सुजीच्या पोळ्या करायला चालू आहेत, घरातले करतायत. आज देवाला प्रसाद पण नैवेद्य पण होतो आणि आजच्या दिवशी घरी काहीतरी गोडधोड करायचं या बेताने केलं आहे. पुरणाच्या पोळ्या करायचा प्लॅन होता, पण जिलेबीचं पीठ भिजवायचं होतं, त्यामुळे बराचसा वेळ त्यामध्ये निघून गेला आणि प्लॅनिंग तो कॅन्सल झाला पुरणपोळीचा. आणि आता सुजीच्या पोळी करायला चालू आहेत. तर मंडळी, आत्ता मी आलो हॉटेलवरती एक फेरफटका मारायचा म्हणून. साडेनऊ वाजलेत आता आणि या बोक्याला पण खायला घालायचं असतं. त्याला आता दूध आणि भात घेऊन आलो आहे मी या केटलीमधून. तर मित्रांनो, मी आता इकडे आलो होतो बोक्याला त्या दूध आणि भात घालण्यासाठी, घरातूनच घेऊन आलो होतो. बाकी मगाशी बघितलं तुम्ही की आम्ही आज जिलेबीचं पीठ भिजवत ठेवलं आहे. आज सोमवार आहे, संध्याकाळी आज पीठ भिजवलं आहे. तीन दिवस त्याला जिलेबी योग्य पीठ बनण्यासाठी तीन दिवस अगोदर भिजवत ठेवावं लागतं. आता ते आम्ही गुरुवारी रात्री ते काढणार आणि गुरुवारी म्हणजे शुक्रवारी अर्ली मॉर्निंग तीन वाजता चार वाजता जिलेबी गाळायला सुरुवात करायची आहे. जिलेबीचा म्हणजे जिलेबी करायचं असं ठरलं होतं आमचं एक चार पाच दिवसापूर्वीच. त्याच्यासाठी आज सकाळी मार्केट पण घेऊन आलो आहे. बाकी अजून मार्केट आहे, जसं की साखर आणायची आहे दोन पोतं, त्याच्यानंतर तेलाचं डबं दोन तीन आणायचं आहेत, गॅस टाकी दोन तीन आणायचे आहेत. एवढं आहे मार्केट, ते आता हळूहळू करणार मी. आज पीठ भिजवायचं होतं आपल्याला, त्याच्यामुळे ते जिलेबीचं पीठ घेऊन आलो होतो. आणि बाकीचे भिजवण्यासाठी लागणारे आयटम्स याला खायला घातले तरीसुद्धा आणि परत मागायला आला आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ हॉटेलचे रिलेटेड नाही आहेत, कारण आज हॉटेल बंद आहे. जसं की मगाशी तुम्हाला मी दाखवलं तिकडे भडगाव पट्टीवर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की रात्रीच्या टायमाला किती चकाचौंध असतो तिकडे, भरपूर लाईट्स वगैरे असतात.
आज पूर्ण भडगावपट्टी बंद आहे, फक्त स्वरा डेअरी फक्त चालू होती, जिथून मी मागच्या वेळेला पनीर आणि खवा घेतला होता. तिथे आज दही आणण्यासाठी गेलो होतो मी, जे जिलेबीसाठी आपल्याला लागतं. तर तिकडे पण पूर्ण हॉटेल बंद आहेत. इथे आमचं हॉटेल बंदच आहे, इकडची जी आहेत ते हॉटेल पण बंद आहेत. भागातले आसपासमधले सर्व हॉटेल आज बंद आहेत, कारण आज बावीस तारीख श्रीरामांच्या मंदिरांची जी श्रीरामांची मूर्ती आज बसवले, त्यामुळं आज गावात प्रसाद पण होता. आणि पंचायतीकडं एक आदेश कम विनंती होती की आजच्या दिवशी नॉनव्हेज काय विकू नका, त्याच्यामुळं आम्ही पण त्यांचा रिस्पेक्ट केला. आणि तसं पण ही इच्छा होती की आम्ही बावीस तारखेला हॉटेल चालू ठेवणार नाही, म्हणजे ठेवलं तर फक्त व्हेज द्यायचं, नाहीतर नॉनव्हेजचं काही आयटम ठेवायचा नाहीत. व्हेजला कोण जास्त हॉटेलला गिराक येत नाही, त्याच्यापेक्षा बंद ठेवलेलं बरं, म्हणून मी आज बंद ठेवलं आहे. आणि सेम बाकी सर्व हॉटेलवाल्यांनी आज हॉटेल बंद ठेवलेत. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.